मूळव्याध, ज्याला पाइल्स किंवा हिमोरॉइड्स असे म्हणतात, असा आजार आहे जो लपवताही येत नाही आणि कोणाला दाखवताही येत नाही. मात्र याचा जो त्रास असतो तो असहनीय असतो. आपली दिनचर्या, आपले दैनंदिनी डिस्टर्ब होऊन जाते आणि अशातच काय करावं हे सुद्धा कळत नाही. कोणाला दाखवायचं, काय मूळव्याधचं ऑपरेशन केलं पाहिजे, काय बिना ऑपरेशन हा आजार ठीक करता येतो, असे बरेचसे प्रश्न आपल्या मनात येतात. आणि म्हणून या व्हिडिओमध्ये आज आपण मूळव्याध म्हणजे काय, हा कशामुळे होतो, याची लक्षणं काय आहेत आणि याचा योग्य उपचार कशा पद्धतीने केला पाहिजे, कुठला उपचार आपण जर केला तर आपण पूर्णपणे या आजारातून बरे होऊ शकतो, ह्याच सगळ्या गोष्टी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. म्हणून जर तुम्हाला अशा पद्धतीचा कुठलाही त्रास असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. जनरली काय असतं, आपला जो गुदामार्ग असतो तिथे मोठ्या 3 रक्तवाहिन्या असतात, ज्याला आपण हिमोरॉइडल व्हेन्स असे म्हणतो. हे बघा, अशा प्रकारच्या रक्तवाहिन्या लॅट्रिनच्या जागेवरती म्हणजे गुदमार्गावरती असतात आणि घड्याळाच्या काट्यानुसार 3, 7 आणि 11 वाजल्याप्रमाणे ह्या स्थित असतात. आता चुकीचा आहार जर तुम्ही घेतला, आहार विहार जर गडबड झाला तर काय होईल, या रक्तवाहिन्यावरती सूज येऊ लागते आणि त्या फुगतात. यालाच आपण मूळव्याध असं म्हणतो. मूळव्याध म्हणजेच पाइल्स किंवा हिमोरॉइड्स. थोडक्यात सांगायचं झालं तर रक्तवाहिन्यांना आलेली सूज आणि त्यामुळे तयार होणारा फुगवटा, याला मूळव्याध किंवा पाइल्स असं म्हटलं जाते. हे बघा, अशा प्रकारचा तिथे कोंब तयार होतो, ज्याला आपण साध्या भाषेत कोंब आला असं सुद्धा म्हणतो. आता बऱ्याचदा काय होतं, पेशंटला हे कळतच नाही की त्याला पाइल्स झाला आहे किंवा मूळव्याध झाला आहे, कारण याआधी कधी हा त्रास बघितलेलाच नसतो. तर मग तुम्हाला मूळव्याध झाला आहे की नाही झाला आहे आणि काय याची लक्षणं असतात हे जर तुम्ही समजून घेतलीत तर तुम्हाला स्वतःलाच कळायला लागेल की अरे हे सगळे लक्षणं म्हणजे पाइल्सची लक्षणं आहेत, मूळव्याधीची लक्षणं आहेत. तर कुठली कुठली लक्षणं बरं याच्यामध्ये असतात, तर बघा, तुमच्या शौचाच्या ठिकाणी कधीकधी रक्तस्राव व्हायला लागतो, ब्लिडिंग होते, हे एक लक्षण याच्यामध्ये आपल्याला दिसतं. बऱ्याचदा पेशंटला कळतच नाही, एकदम थेंबभर रक्त तिथनं निघतं किंवा लॅट्रिनला लागून ब्लड येतं, तर ही सुद्धा मूळव्याधीची लक्षणं असतात. शौचालय आल्यानंतर आग होते, बर्निंग होते, जळाल्यासारखी आग होते, खूप जास्त वेदना होतात, पेन पेशंटला होतो. सो लॅट्रिनच्या जागेवरती जर पेन होत असेल किंवा रक्तस्राव होत असेल, ही मूळव्याधची लक्षणं आहेत. बऱ्याचशा रुग्णामध्ये आपण बघतो शौचाच्या ठिकाणी खाज येते, इचिंग होते, त्यांना बसायलासुद्धा कठीण होते, हे सुद्धा पाइल्सचं लक्षण आहे. आणि शौचाच्या वेळेला जो कोंब असतो, मांसल भाग जो असतो तो बाहेर येतो, हे सुद्धा मूळव्याधचं लक्षण आहे. तर सगळ्यात पहिले मी काय सांगितलं, खाज येते, आग होते, जळाल्यासारखं वाटते, खूप जास्त वेदना होतात, बसायला त्रास होते, रक्त निघतं, कोंब बाहेर येतो, ही सगळी लक्षणं पाइल्स झाल्याची लक्षणं आहेत. आणि म्हणून अशा वेळी आपण स्वतःच्या मनाने औषधोपचार करण्यापेक्षा डॉक्टरांना दाखवायला पाहिजे, तपासणी करून घेतली पाहिजे, म्हणजे कशा पद्धतीचा मूळव्याध आपल्याला आहे किंवा मूळव्याधच आहे की आणखी कुठला आजार आहे हे सुद्धा क्लिअर होतं. कशामुळे होतं बरं हा मूळव्याध, काय याची कारणं असतात?
याच्यावरती मी एक स्पेशल व्हिडिओसुद्धा बनवलेला आहे आणि अगदी सोप्या भाषेत शॉर्टली जर आपण समजून घ्यायचं म्हटलं तर सगळ्यात मुख्य कारण जे पाईल्समध्ये असतं ते आहे बद्धकोष्ठता, म्हणजे कन्स्टिपेशन, पोट साफ न होणे. जर पोट साफ झालं नाही तर काय होईल? तुमच्या लॅट्रिनच्या मार्गावरती प्रेशर निर्माण होईल, दाब निर्माण होईल आणि त्यामुळे तो जो दिसणारा भाग असतो, जो कोंब असतो, तो तिथे तयार होतो. त्याचप्रमाणे अति तिखट जर तुम्ही खात असाल, अति तेलकट जर तुम्ही खात असाल, बाहेरचे पदार्थ तुम्ही जास्त खात असाल किंवा खूप जास्त तुम्ही नॉनव्हेज खात असाल, मांसाहार करत असाल, त्याचप्रमाणे तुम्हाला कुठले व्यसनं असतील, खूप जास्त मद्यसेवन करत असाल, सिगरेट, तंबाखू ह्यासारख्या गोष्टींमुळे सुद्धा मूळव्याध सुरू होऊ शकतो. ही मूळव्याधची महत्त्वाची कारणं आहेत. त्याचबरोबर खूप जास्त वेळ बसून राहणे, सातत्याने बैठे काम करणे, त्यासोबतच जेवणाच्या आणि कामाच्या अनियमित वेळा, कधीही जेवण करणे किंवा व्यवस्थित झोप न घेणे यामुळे सुद्धा पाइल्स हा आजार आपल्याला जडू शकतो. खूप लोकांना कोरडे अन्न खाण्याची सवय असते किंवा शिळे अन्न पण आपण बघतो की बऱ्याचशा महिला असतात, सकाळचं संध्याकाळी किंवा आजचं उद्या अशा पद्धतीने शिळे अन्न खातात. यामुळे सुद्धा पाईल्सचा त्रास तुम्हाला उद्भवू शकतो आणि बऱ्याचशा केसेसमध्ये आम्ही बघतो की अनुवंशिकतासुद्धा असते. आता तुम्हाला मूळव्याधची कारणं समजली, तुमचं कारणसुद्धा तुम्हाला कदाचित मिळालं असेल, याच्या लक्षणावरनं तुम्ही निदानसुद्धा केलं असेल. आता यापुढील महत्त्वाची गोष्ट म्हणजे मूळव्याधचे प्रकार कुठले असतात, कोणकोणत्या प्रकारचे मूळव्याध असतात. तर सामान्यतः ज्याप्रमाणे गुदमार्गाच्या आत ज्या रक्तवाहिन्या असतात त्यांना जर प्रॉब्लेम झाला तर इंटरनल हिमोरॉइड्स ज्याला आम्ही म्हणतो, आतमधल्या रक्तवाहिन्या जर सुजल्या तर आतमध्ये जो मूळव्याध होतो त्याला म्हणतात इंटरनल हिमोरॉइड्स, आणि बाहेर जर रक्तवाहिनी आली त्याला आम्ही म्हणतो एक्सटर्नल हिमोरॉइड्स. बघा ह्या इथे डायग्राममध्ये तुम्हाला क्लिअर होईल. आतमध्ये जर गाठ निर्माण झाली तर त्याला काय म्हणायचं? इंटरनल हिमोरॉइड्स, आणि हीच गाठ जर बाहेर आली तर याला म्हणतात बाहेरी किंवा एक्सटर्नल हिमोरॉइड्स. तर कुठल्या रक्तवाहिनीवरती सुजन आली आहे यावरनं आपण इंटरनल किंवा एक्सटर्नल समजून घेऊ शकतो. आता तुम्हाला लक्षात आलं असेल की तुम्हाला जर कोंब दिसतो म्हणजे एक्सटर्नल बाहेरी पाइल्स तुम्हाला झालेला आहे. त्याचप्रमाणे आणखी याच्या लक्षणावरून सुद्धा याचे दोन प्रकार होतात बरं का. जर तुम्हाला रक्त जात असेल, खूप जास्त रक्त जात असेल, त्याला काय म्हणायचं? ब्लिडिंग पाइल्स, ब्लिडिंग हिमोरॉइड्स, रक्त जाणारी मूळव्याध. त्याचप्रमाणे नॉन ब्लिडिंग हिमोरॉइड्स, ज्याच्यामधून रक्त जात नाही, फक्त कोंब असतो, तर अशा प्रकारचा पाइल्स. आता आपण जाणून घेऊया वेगवेगळ्या अवस्था म्हणजे स्टेजेस, पाईल्समध्ये कुठल्या कुठल्या स्टेजेस असू शकतात. ह्यावरनं तुम्हाला हे कळेल की तुम्हाला जर हा त्रास आहे तर तुम्ही कुठल्या अवस्थेमध्ये आहात. प्रथम अवस्था म्हणजे सुरुवातीची अवस्था, यामध्ये काय असते, रक्तवाहिन्यांना थोडीशी सुजन येते, त्याचबरोबर खाज यायला लागते, त्रास थोडासा व्हायला लागतो, पण बऱ्याचदा पेशंटला कळतच नाही. आणि मी रोज भरपूरसे असे पेशंट बघतो की जे काय करतात, ह्या प्रथम अवस्थेला निग्लेक्ट करतात, दुर्लक्षित करतात. थोडा त्रास झाला डॉक्टरांकडे जात नाहीत, एखादी मनाने गोळी खाऊन घेतात, तात्पुरतं औषध घेतात आणि ते विसरून जातात की या प्रथम अवस्थेला जर व्यवस्थितरित्या मॅनेज केलं नाही तर ही अवस्था पुढे सरकते, म्हणजे द्वितीय अवस्था येते. आता दुसरी अवस्था कोणती असते, यामध्ये जी सुजन आलेली आहे ती वाढून जाते.
त्याचप्रमाणे जेव्हा तुम्ही शौचाला जाता त्यावेळी तुम्हाला कुंथावं लागतं, प्रेशर लावावं लागतं आणि जसं जसं तुम्ही प्रेशर लावता शौचाच्या जागेवरती वेदना व्हायला लागतात, दुखायला लागतं. त्याचप्रमाणे गुदमार्गाच्या ठिकाणी खाज जी आहे ती आणखी जास्त प्रमाणात वाढते. सो तुम्हाला प्रेशर लावावं लागतं, दुखतं, खाज वाढते. ही झाली द्वितीय अवस्था. आता परत तुम्ही या द्वितीय अवस्थेकडे जरी लक्ष दिलं नाही तर ही आणखी वाढून जाते. आणि बऱ्याचदा बरेचसे रुग्ण आम्ही बघतो प्रथम अवस्था, द्वितीय अवस्था सोडून देतात, लक्ष देत नाहीत, त्रास कमी प्रमाणात असतो त्यामुळे त्याला दुर्लक्षित करतात. तर आपल्याला लक्ष ठेवायचं आहे, जर तुम्ही हा व्हिडिओ बघताना तुमची प्रथम किंवा द्वितीय अवस्था असेल तर इथेच तुम्ही तुमची ट्रीटमेंट घेतली पाहिजे, योग्य तज्ज्ञाला दाखवलं पाहिजे आणि तुम्ही ठीक झाला पाहिजे. आता आपण समजून घेऊ थर्ड स्टेज जी आहे, तृतीय अवस्था जी आहे, यामध्ये काय होते, जर तुम्ही या दोन अवस्थेला दुर्लक्षित केलं तर काय होईल, तुम्हाला थर्ड स्टेज तुमची निर्माण होईल आणि जो कोंब आहे, मासाचा दिसणारा भाग जो आहे तो तुम्हाला लॅट्रिनच्या जागेवरती दिसायला लागेल. म्हणजे आता इथे काय झालं, आधी फक्त लक्षणे होती, आता इथे तुम्हाला कोंबसुद्धा दिसायला लागेल, तुमच्या हाताला तो जाणवायला लागेल. बऱ्याच पेशंटमध्ये रक्तस्रावसुद्धा व्हायला लागतो, आतमधनं रक्त येतं किंवा बाहेरचा कोंब फुटतो आणि रक्त येतं. त्याचप्रमाणे जो आधी त्रास होता, वेदना होत्या त्या जास्त वाढतात आणि इथे जो कोंब तुम्हाला बाहेर आलेला असतो तो तुम्हाला हाताने ढकलावा लागतो किंवा बऱ्याच रुग्णांमध्ये तो आपोआप आतमध्ये चालला जातो थर्ड स्टेजमध्ये. मात्र जेव्हा आपण फोर्थ स्टेज आता समजून घेतो आहे, यामध्ये काय होईल, हा जो कोंब असतो हा बाहेरच्या ठिकाणीच राहतो आणि शक्यतोवर आतमध्ये जात नाही. तुम्ही हाताने ढकलला तरीसुद्धा परत बाहेर येतो. ही असते चतुर्थ अवस्था, म्हणजे खूप जास्त कोंब बाहेर आलेला असतो. तर या चतुर्थ अवस्थेमध्ये हा कोंब सारखा बाहेर असणे, वेदनांचं जे प्रमाण आहे ते खूप जास्त होते, रुग्णाला बसतासुद्धा येत नाही, खुर्चीवरती बसता येत नाही, हार्ड सरफेसवरती बसता येत नाही. त्याचप्रमाणे गुदमार्ग जो आहे तो पूर्णपणे बंद झाला आहे, लॅट्रिनची जागा बंद झाल्याचं सेन्सेशन हे सुद्धा पेशंटला होऊ लागतं, त्याला जाणवायला लागतं आणि उठणे बसणे हे कठीण व्हायला लागतं. आणि म्हणून जसं मी म्हटलं की रुग्ण बऱ्याचदा थर्ड किंवा फोर्थ स्टेजमध्येच डॉक्टर शोधत असतात. सो मित्रांनो, आपल्याला जर अशा पद्धतीचा त्रास असेल तर आपण त्याला जागीच ठीक केलं पाहिजे, आत्ताच त्यावरती उपचार केला पाहिजे. कारण मूळव्याधाबद्दल जर आपण समजून घ्यायचं म्हटलं, जर याच्या उपचाराबद्दल समजून घ्यायचं म्हटलं तर नुसतं ऑपरेशन केलं म्हणजे हा आजार ठीक होईल असं अजिबात नाही. माझ्याकडे असे भरपूरसे पेशंट आहेत ज्यांनी एक वेळा दोन वेळा ऑपरेशन केलं, त्यानंतरसुद्धा त्यांना त्रास झाला. कारण ऑपरेशन फेल झालं असं नाही, हा लाईफस्टाईल डिसऑर्डर आहे. तुमचं जर जीवनशैली बदलली किंवा गडबड झाली त्यामुळे हा होणारा आजार आहे. सो ऑपरेशन करणाऱ्या डॉक्टरांनी ऑपरेशन व्यवस्थित केलं, पण तुम्ही या आजाराला जर समजून घेतलं नाही आणि जे कारणं आजार होण्याचे आहेत त्यावरती जर उपचार केला नाही तर हा आजार तुम्हाला परत उद्भवू शकतो. आणि म्हणून मी तुम्हाला इथे सजेस्ट करेल की तुम्ही दैनंदिन लाईफमध्ये काही गोष्टींमध्ये बदलाव केला पाहिजे, सोबतच तुम्ही होमिओपॅथीची ट्रीटमेंट घेतली पाहिजे. माझ्याकडे असे भरपूरसे पेशंट आहेत जे आपल्या होमिओपॅथिक औषधोपचाराने पूर्णपणे दुरुस्त झाले आहेत. ऑपरेशनच्या स्टेजमधले पेशंटसुद्धा पूर्णपणे बरे झालेले आहेत. सो तुम्ही हे जर समजून घेतलं तर तुम्ही या आजारातून पूर्णपणे दुरुस्त होऊ शकता. आणि म्हणून मी तुम्हाला इथे सांगू इच्छितो की टेन्शन घेऊन घाबरून आपल्याला राहायचं नाही, त्याच्याऐवजी आपल्याला योग्य डॉक्टरांना दाखवायचं आहे, योग्य तो औषधोपचार करायचा आहे. तुम्ही माझ्याशीसुद्धा बोलू शकता, माझी कन्सल्टिंगसुद्धा घेऊ शकता. माझा व्हॉट्सॲप नंबर मी खाली दिला आहे, तुम्ही मला व्हॉट्सॲप करू शकता, कॉलसुद्धा करू शकता. तर आपण आता मूळव्याध आणि त्यावरील काय उपचार केला पाहिजे याबद्दल समजून घेऊ. हे समजून घेताना दोन गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. औषधोपचाराबद्दल मी तुम्हाला सांगितलं, तुम्ही होमिओपॅथिक औषधोपचार घेऊ शकता, सोबतच आहार आणि विहार हे सुद्धा महत्त्वाचं आहे. सो आहार म्हणजे काय, तुम्हाला खाण्यापिण्यामध्ये काही गोष्टींकडे लक्ष द्यावे लागेल. सो तुम्हाला मसालेदार पदार्थ जास्त खायचे नाही आहेत, तेलकट पदार्थ जास्त खायचे नाही आहेत, ज्यामध्ये खूप जास्त मसाला वापरला आहे असे पदार्थ टाळायचे आहेत, स्टोअर करून ठेवलेले पदार्थ तुम्हाला खायचे नाही आहेत. तर तुम्ही फ्रेश ताजे पदार्थ खाऊ शकता. शिळं अन्न तुम्हाला अजिबात खायचं नाही. तुम्ही जास्तीत जास्त फ्रूट्स खाल्ले पाहिजे, जास्तीत जास्त फायबरस फूड तुम्ही घेतलं पाहिजे. यावरती वेगवेगळे माझे व्हिडिओ आहेत, तुम्ही माझ्या चॅनलला सर्च करा, Sital Tongase, SITAL TONGASE असं लिहा, पाइल्स लिहा, खूप सारे व्हिडिओज तुम्हाला दिसतील. हे सगळे व्हिडिओ तुम्ही बघा, यामध्ये मी खूप डिटेलमध्ये काय खाल्लं पाहिजे याविषयी मार्गदर्शन केलेलं आहे. लक्षात घ्या, मूळव्याधीचं मुख्य कारण आहे बद्धकोष्ठता, कन्स्टिपेशन. आणि म्हणून आपल्याला कन्स्टिपेशन होणार नाही याकडे आपण प्रामुख्याने लक्ष दिलं पाहिजे. आता दुसरी गोष्ट आहे विहार. विहार म्हणजे काय, तर आपल्या जीवनशैलीमध्ये करावयाचे बदल. तुम्ही जर सतत बैठे काम करत असाल तर तुम्ही फिरणं सुरू केलंच पाहिजे. रात्री जागरण तुम्हाला करायचं नाही आहे, नियमित व वेळेवरती तुम्हाला आहार घ्यायचा आहे, पैदल फिरायला जायचं आहे, तुमचं वजन वाढणार नाही याकडे तुम्हाला लक्ष द्यायचं आहे, जेणेकरून हा आजार वाढणार नाही आणि जिथे असेल तिथून कमी व्हायला सुरुवात होईल. तो आहार विहार आणि होमिओपॅथिक औषधोपचार ह्या दोन गोष्टीचं जर तुम्ही कॉम्बिनेशन केलं तर तुम्ही निश्चितच पूर्णपणे बरे होऊ शकता. तर तुम्हाला घाबरून न जाता किंवा कुठलाही मनाने औषधोपचार न करता, आणखीन एक गोष्ट इथे लक्षात घ्या, यूट्यूबवरती पाहून किंवा कुठलेही मेडिसिन स्वतःच्या मनाने बघून तुम्हाला घ्यायच्या नाही आहेत. तुम्ही जर होमिओपॅथिक घेत असाल तर योग्य डॉक्टरांकडे जा, त्यांना तुमची पूर्ण हिस्ट्री द्या, ते तुम्हाला चेक करतील आणि त्यानंतर औषधोपचार तुम्ही सुरू करा. मनाने कुठलीही औषध घेऊ नका. माझ्याशी पण तुम्ही कन्सल्टिंग करू शकता, राईट. सो लक्षात ठेवा, टेन्शन घेण्यापेक्षा तुमच्या जीवनशैलीमध्ये बदल करा, तुमच्या लाईफस्टाईलमध्ये बदल करा आणि डेफिनेटली तुम्ही या आजारातून पूर्णपणे दुरुस्त होऊ शकता. सो हसत राहा, आनंदी राहा. धन्यवाद.